परराज्यातील चोरीच्या जड वाहनांची नोंदणी प्रकरणात विदर्भातील विविध आरटीओ कार्यालयातील काम काढलेल्या आरटीओ अधिकाऱ्यांची संख्या आता 6वर पोहोचल्याची सूत्रांची माहिती आहे. दुसरीकडे नियमबाह्य कारवाई असल्याचे सांगत संतापलेल्या अधिकाऱ्यांची संघटनेकडून आंदोलनाची चाचपणी सुरू केली आहे. आरटीओ कार्यालयातील नागरिकांशी संबंधित कामे काढलेल्या अधिकाऱ्यांमध्ये नागपूर ग्रामीणच्या 2, पूर्व नागपूर ग्रामीण व आता गडचिरोली कार्यरत उदयसिंग पाटील यांच्यासह अमरावती आरटीओतील 3 अधिकाऱ्यांचा समावेश आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
शैक्षणिक क्षेत्रात विद्यापीठाचे कुलगुरू हे फार प्रतिष्ठेचे पद आहे. यापूर्वीही अनेक विद्यापीठांच्या कुलगुरूंविरोधात तक्रारी झाल्या व चौकशीअंती कुलपतींनी कारवाई केली. परंतु ज्या पद्धतीने डॉक्टर सुभाष चौधरी यांचे निलंबन झाले, तसे निलंबनाची नामुष्की ओढवणारे हे महाराष्ट्रातील पहिलेच कुलगुरू असल्याची चर्चा शैक्षणिक वर्तुळात सुरू आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
Deoli तालुक्यात एक थरारक घटना उजेडात आली आहे. भेंडी या गावातील एका माथेफिरू युवकाने 23 वर्षीय युवतीवर कैचीने सपासप वार केले. या हल्ल्यात ती गंभीर जखमी झाली असून तिच्यावर उपचार सुरू आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करीत माथेफिरू आरोपी युवकास अटक केली आहे. त्याचे नाव संदीप मसराम असे आहे. प्राप्त माहितीनुसार आरोपी संदीप हा युवतीच्या गावातील आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
Congress नेते सुनील केदार यांच्या अडचणीत वाढ होणार आहे. नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये सुनील केदार अध्यक्ष असताना घडलेला कोट्यवधी रुपयांचा सरकारी रोखे खरेदी घोटाळा हत्येपेक्षाही गंभीर असल्याचे मत मुंबई उच्च न्यायालयाचे नागपूर खंडपीठाने नोंदविले आहे. सुनील केदार यांच्या दोषसिद्धीला स्थगिती मागणारा अर्ज काल नागपूर खंडपीठाने फेटाळून लावला होता.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
आपल्या कठोर शिस्तीसाठी ओळखले जाणारे अर्थमंत्री अजित पवार आज विधानसभेत अर्थसंकल्पावरील चर्चेला उत्तर देताना हलक्या फुलक्या मूडमध्ये दिसून आले. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जयंत पाटील यांचा एका शायरीचा दाखला देत त्यांना ज्येष्ठ कवी विंदा करंदीकर यांची एवढे लक्षात ठेवा ही कविता वाचून दाखवली.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
Shri Vitthal Rukmini मातेच्या गाभाऱ्यात 2 कोटी 45 लाख रुपयांची चांदीची मेघडंबरी बसवण्यात आली. श्री विठ्ठलाच्या गाभाऱ्यातील मेघडंबरी काम पूर्ण झालेले आहे. आज मध्यरात्री रुक्मिणी मातेच्या गाभाऱ्यात देखील मेघडंबरी बसवण्यात येणार आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
राज्य पावसाळी अधिवेशनाचा आज आठवा दिवस होता. यावेळी अधिवेशनाच्या पूर्वी विधानभवनाच्या पायऱ्यांवर विरोधकांनी आंदोलन केले. महागाईच्या मुद्द्यावरून विरोधक आक्रमक झाले होते. विरोधी पक्षाच्या आमदारांनी सामान्य माणूस कमवतो पायी पायी, त्याला लुटून खाते महायुतीच्या काळातील महागाई, सरकारने लुटली सरकारी तिजोरी, जनतेच्या हाती दिली महागाईची शिदोरी अशा घोषणा देत सरकारच्या विरोधात जोरदार निदर्शने केली.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
Yavatmal जिल्ह्यातील उमरखेड शहरात बच्चू कडू यांच्या वाढदिवसानिमित्त बॅनरबाजी करण्यात आली आहे. उमरखेड प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने लावलेल्या बॅनरवरून बच्चू कडू यांच्या भावी मुख्यमंत्री म्हणून असा उल्लेख करण्यात आला आहे.
Sponsors by Vithoba Manchan And Londhe Jewellers.
गावखेड्यात काही दिवसांपासून भुरट्या चोरांनी नुसता उच्छाद मांडला आहे. त्यामुळे आता गावकरीच जागल्याची भूमिका पार पाडत असल्याचे दिसून येत आहे. अशात एक घटनेत एक चोर त्यांच्या हाती लागला. माहिती काढल्यावर तो चक्क निलंबित पोलीस कर्मचारी निघाला.
Sponsors by Vithoba Manjal and Londhe Jewellers.
भारतीय संघाने 17 वर्षानंतर T20 world कपमध्ये विजय मिळवला. यासाठी मुंबईतील मरीन ड्राईव्ह ते वानखेडे विजय रॅली निघाली होती.
दांत मजबूत हो तो कुछ भी कर सकते हो. पेश है Vithoba root fix natural toothpaste और विठोबा प्रीमियम हर्बल टूथपेस्ट. एक में कैल्शियम का दम, दूसरे में जेल का मजा और आयुर्वेद के गुण वही विठोबा आयुर्वेदिक टूथपेस्ट. जड़ से जुड़ो.